नांदेडच्या किनवट तालुक्यातील सहस्त्रकुंड धबधब्याच्या मध्यभागी गेलेल्या 5 महिला आणि 2 लहान मुली या पाण्याच्या प्रवाहामध्ये अडकल्या होत्या. जिल्हा प्रशासनानं तात्काळ बचाव कार्य राबवत इसापूर धरणाचे दरवाजे बंद केले आणि पाण्याचा प्रवाह कमी केला. त्यानंतर या 7ही जणांना सुखरूपरित्या वाचवण्यामध्ये जिल्हा प्रशासनाला यश आलं असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर यांनी दिली आहे.
5 महिला आणि 2 लहान मुली असे एकूण 7 जण अडकलेले होते. त्यामध्ये अचानक पाण्याची पातळी वाढल्यामुळे त्यांना अंदाज आला नाही आणि ते अत्यंत धोकादायक ठिकाणी अडकून बसले होते. तर त्यावेळेस प्रशासनामार्फत जो धरणाचे दरवाजा बंद करून त्या ठिकाणी पाण्याची पातळी कमी करण्यात आली आणि त्यानंतर स्थानिक महसूल विभागाचं प्रशासन आणि पोलीस प्रशासन, तसंच विशेष बाब म्हणजे जे भोई समाजाचे त्या ठिकाणी 6 ते 7 जणांनी फार मोठ्या प्रमाणात मदत केली. स्थानिक नागरिकांची देखील या ठिकाणी मदत भेटली आणि या सर्व 7ही नागरिकांना सुखरूपरित्या आपण तटावर घेऊन आलो आहे.